लाडसावंगी येथे विकसित भारताचा अमृतकाळ सेवा सुशासन गरीब कल्याणाची अकरा वर्ष पूर्ण कार्यक्रम संपन्न. आज दिनांक वीस जून रोजी छत्रपती संभाजीनगर तालुक्यातील लाडसावंगी येथे पंतप्रधान माननीय श्री नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या नेतृत्वाखाली केंद्र सरकारच्या विकसित भारताचा अमृतकाळ या संकल्पनेला अकरा यशस्वी वर्ष पूर्ण झाली आहेत. या पार्श्वभूमीवर मोदी सरकार अकरा वर्ष संकल्प सभा निमित्त लाडसावंगी मंडळाची सभा साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठे सभागृह लाडसावंगी येथे उत्साहात संपन्न झाली. यावेळी फुलंब्री विधानसभेच्या आमदार सौ अनुराधा चव्हाण, भाजपा जिल्हाध्यक्ष सुहास शिरसाट, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती राधाकिशन पठाडे, जिल्हा उपाध्यक्ष रामबाबा शेळके, मंडळ अध्यक्ष शिवाजी वाघ, सुदाम ठोंबरे, युवा जिल्हाध्यक्ष सजन बागल, भारतीय जनता पार्टी जिल्हा सरचिटणीस रमेश शिंदे, लाडसावंगी सोसायटीचे चेअरमन विजय काळे, माजी सरपंच सुदाम पवार, माजी उपसभापती अर्जुन शेळके, अनिल नाना शेजूळ, माजी उपसरपंच लाडसावंगी संजय पचलोरे, माजी सरपंच रवींद्र पडूळ, अंकुश ढोके, आनंद पवार, ऋषी नरवडे, संजय भालेराव, झामसिंग बैनाडे, अमोल पवार, पप्पू खरपे, प्रवीण पडूळ, युसुफ बागवान, फेरोज बागवान, आरेफ बागवान, बद्री दाभाडे, बंडू गवारे, रियाज बागवान, पदम बमनावत, नवनाथ घोडके, प्रकाश डमाळे, दिनेश पडूळ, शुभम ढोके आदीसह पदाधिकारी व भाजप कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. अनिल भालेराव, जिल्हा प्रतिनिधी, S S India news, Chhatrapati Sambhajinagar.